राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोडीशी वेगळ्या दाटणीची अशी स्टोरी आपल्याला आज बघायची आणि ही कविता किंवा ही ओळ त्यासाठी अतिशय समर्पक आहे, योग्य आहे. साळू माझी सोनपरी, कशी रुजली तुळस बांगडीच्या पोटी. सुंदर सालस ठेंगणी, गोड साखरेवाणी हसती, करवंदासारखं काळं काळं केस दीड हाती, कापसावानी गोरी सगुणा केतकीची पाती. नशिबात हाय कुणाच्या र दुनिया म्हणती. इतकी गोड सुंदर पोरगी अक्षरशः जीवाला चटका लावून गेली आणि तिची ही स्टोरी आज आपल्याला बघायची आणि त्यासाठी आपल्याला जायचे आपल्या धुळे जिल्ह्यात. धुळे जिल्ह्यातला साक्री रोड आहे आणि तिथलं फुलेनाका परिसरात घडलेली घटना आपल्याला बघायची. आता ही जी साळू आहे, बापाची 18 विश्व दारिद्र्य घरी, दुसऱ्याची वाट्या तोट्याने शेती करायची. पोरगी जशी 12वी झाली, पोरगी चांगल्या मार्काने 68 टक्क्यांनी पास झाली. तिची लय प्रामाणिक इच्छा होती की मला शिक्षिका बनायची, मला काहीतरी बनवायचे. आणि तेवढं ते बापाच्या घरी त्यांनी जाडून लोट धुणी भांडी सगळं काम करत असताना गोधाड्या शिवायची ती. तुम्हाला सांगतो, ब्लाऊज पीस शिवण क्लासचं त्यांनी करून घेतलं. गावातल्या ब्युटी पार्लरचं एक शिकवत होती बाई, तिच्याकडून तेही शिकून घेतलं. नॉलेजेबल पोरगी आणि अशी सद्गुणी पोरगी, अशी धनाची पेटी प्रत्येकाच्या घरी असावी असं प्रत्येक बापाचं स्वप्न असतं. अशा प्रकारची सुंदर सारस मुलगी. फक्त एक अडचण होती, गरिबी लय होती महाराज. हां, आणि मग असं म्हणत्या देखणी मुलगी गरिबाच्या घरात जन्माला येऊ नये. ह्या मुलीच्या संदर्भात असं घडलं पुढं जाऊन. ही साळू जी आहे, बापाने हातपाय टेकलं, मला मला काही पुढं शिकवणं शक्य नाही. DEdचा प्रवेश, ही शिक्षण संस्था वगैरे आता तुम्हाला माहिती आहे, ही सगळी नेते मंडळी चालवतात आणि सर्वसामान्य माणसाची बरीच पिळवणूक होती. मग ती पैसे नसल्याच्या कारणास्तव तिने रड रड रडली पोरगी आईजवळ. बापाने काय ऐकलं नाही, त्या पोरीचं लग्न करून दिलं आलं. नवरदेव अतिशय सुंदर दिसायला, गोरापान आणि फुले नाक्यावर राहणारा, त्याचं नाव आहे हिरा वाल्मिक वैसाने. आता हिरा वाल्मिक, आता नावाचंच हिरा आहे तो. आता हिरा काम काय करायचं ही बघू आपण आता. आता गरिबाला काय ले कोट्याधीश मिळत नाही, गरिबाला गरीबच भेटतो आणि गरिबाची जी लाज राखायचं काम आहे ना, हा गरीबच करतो. मग त्यांनी तिच्या पद्धतीने आपल्या परिस्थितीच्या मानाने साकीट बघितलं बा. लग्न झालं. हा जो हिरा आहे हा 60,000ची एक ओमनी होती पेट्रोलवरची, तिला बनवलं LPGवर, म्हणजे घरात चालणारा गॅस, सगळा अंधा कानून.
त्याच्यात गॅस भरायचा, त्या स्टँडला उभं राहायचं, तिथून 10-20 किलोमीटरवरती म्हणजे अवैध प्रवासी वाहतूक धरून चला, पण आता पोटापाण्यासाठी करावं लागतं आहे. आणि मग शिपुर्टी बिपुर्टी जर समजा अडवायला लागली तर त्यांनासुद्धा ती थोडंफार द्यावं लागते. अशा पद्धतीने हा 1000 एक रुपये कमवायचा, 200-300 रुपयाचा गॅस गेला, 600-700 राहायचे, त्याच्यात बी कवा तरी तो 90 हाणायचाच. हा म्हणजे असा विषय, कारण जोडीदार असतात, बाकीच्या गाड्या असतात. मग ती म्हणतात की बाबा आज खर्च पाहिजे, आज पार्टी पाहिजे, बाजार दिवस आहे, जास्त धंदा होतो 1200-1400, आज बा तुझा खर्च, नाही तर आमच्यात पी, नाही तर आमचं बिल भर नसले प्यायचं तर लय लाखलपडी असतात ती. मग ह्या जो हिरा आहे हा अशा पद्धतीने थोडा कवा तरी कवा तरी घ्यायचा. पण आता लग्न बिग्न व्हायचं म्हणल्यावर ती गपचीप चोरून अंधारा बिंधारा कवा घेत असेल समजा. मग ही जी साळू आहे, इतकी देखणी पोरगी, उंची पुरी आणि नाकी डोळी सुंदर, सगळ्या तिला कला अवगत, कला म्हणजे सगळं घरकाम वगैरे सगळे. म्हणलं आपलं तर नशीबच फार फाडलं बुवा, आता इतकी चांगली बायको मिळली, आपला प्रपंच चांगलाच होणार आहे. अशी करून ते लग्न करून त्यांनी त्या फुले नाक्यावरती त्याच्या घरी आली. आता हाच मुळात शिटाव पैसे, गाडी चालवून शिटाव पैसे गोळा करून जगणारा माणूस, ह्यांनी जे इतकं सुरुवातीला ते नव्याचं 9 दिवस असतात म्हणजे ते उलटून गेलं. 1-2 वर्षांनी तिला एक मुलगी झाली. मुलगी झाल्यावर थोडी सगळी ह्याच्या सकट हिऱ्या सकट सगळी नालाग म्हणजे नाराजच झाली थोडी, पोरगी झाली बा, पोरगी झाली बा, म्हणजे होईन बा पोरगं. दुसऱ्या वेळेस पण पोरगीच झाली. आता मात्र हिऱ्या 50% बिघडला, म्हणला तुझं काय खरं नाही. म्हणजे बघा या स्टोरीमध्ये अंधश्रद्धा पण आहे. मुलीच होणं हे तुम्हाला माहिती आहे, फक्त दोष पुरुषाचा असतो मुली होण्यामध्ये, स्त्रीचा काय संबंध नसतो. तरी त्या बिचारीला दुष्ण दिली गेली. तिला वाटलं लागन सुईला, लागन सुईला, सोशिकपणा पाहिजे स्त्रीच्या अंगी, कारण ती चांगलीच होती चालू. 2 मुली, एक मुलगी 8 वर्षात झाली, एक मुलगी 6 वर्षात झाली. अशा प्रकारे त्यांचा एकूण 9-10 वर्षाचा प्रपंच झाला. त्याच्यात हिऱ्यात तर काही परिस्थितीत बदल पडला नाही, पण हिऱ्याची ती गाडी आहे ती ओमनी, ती भंगारात विकून टाकली 32,000ला, आणि तिथून त्यांनी डाऊन पेमेंट थोडं भरलं आणि पियागो आणली, त्याला 6,500 रुपये हप्ता. हा पियागोमध्ये नव्याचं 9 दिवस त्याचा बाहेरचा टेप टाक, कुठं कुशन कर, दुनिया कर. आणि कसं आहे तुम्हाला सांगतो, हप्ता भरायचा म्हणलं ना की महिना कसा जातो कळत नाही, ही खरं आहे. आणि तुम्हाला एखाद्या कोण पैसे यायचं असू नये महिन्यानी, तो महिनाच जात नाही लवकर, हे असं असतं आपलं. त्याच्यामुळं हप्ता लय पटापटा यायला लागलं बा, महिन्यालाच यायचं पण पटापटा यायचं, याचं काय ते जुळाना गणित, घरी काय पैसे द्यायला जमाना. मग ही घरी ब्लाऊज वगैरे शिवायची, पण तिथं बी थोडं म्हणजे साईडला लोकवस्ती जास्त नसल्यामुळं धंदा कमी. आणि बाया लय खोडीच्या काय काय, एखादीचा थोडा त्यांना लय फिटिंगमध्ये लागतं. फिटिंगमध्ये थोडा असा झाला ना की तिने 100 बायांना बॉम्बलायचं. ती नाही चांगली बाया, दुसरी लय लाख लफडी ह्याच्यात. त्या बायांनी तिचा फार धंदा बसवला. तिला गिऱ्हाईक आहे ना काय आहे ना. नोवेल कंपनीची मशीन होती, मशीनला तिने झाकण टाकलं. म्हणले आपल्याला प्रपंचातून वेगळं काहीतरी करायला पाहिजे. आणि अशा तडाख्यात 2-3 हप्तं थकल्यामुळं ह्या हिऱ्याची जी पियागो आहे ती वडून नेली फायनान्सने. त्यांचा विषय नसतो काय. हा, ती वडून नेल्यावर ह्याचीच बंद झालं. मग हा त्या मित्रांच्या नादाने, त्याचा मित्र होता दत्ता म्हणून, त्या दत्ताच्या नादाने हा प्यायला लागला, जरा जास्तच प्यायला लागला. आता प्यायला लागल्यावर कामधंदा नसला आणि खिशात पैसे नसले ना, माणसाची अक्कल आऊट होते, तुम्हाला सांगतो. त्याला काय खालतीवरती सुचना बा, तो आपला घरी यायचा, त्या बायकोला शिव्या दे, त्या पोरीला शिव्या दे. हेच त्यांनी जर कुठंतरी गेली नोकरी जाऊन द्या, कुठंतरी काम बघितलं असतं. आणि ज्या प्रकारची तो देशी प्यायचा, कारण त्याचा मित्र तसाच होता, तो आधी इंग्लिश प्यायचा. मला इंग्लिश आणि देशीतलं तुला फरक सांगतो मला. इंग्लिश म्हणजे दारू तीच, पण ती परदेशात पैसे जातात सगळं. माणसाचं कसं देशावर प्रेम असलं पाहिजे, माणसाचं कसं किती क्रांतिकारकांनी गोळ्या झेलल्यात देशासाठी, मग आपण ह्या देशाला आर्थिक प्रगतीवर नेण्यासाठी देशीचा स्वीकार केला पाहिजे आणि देशी दारूच पिली पाहिजे. मग ते टँगो पंच, मस्तानी, बिजली, लय प्रकारचे नाव आहे त्याच्यात. 70 रुपयाला क्वार्टर यांनी केली चालू. त्याला म्हणलं सोप्यात कार्यक्रम आहे, काळजी करू नको तू. ह्या मित्राने याला 10 रुपयाला शिकवला, त्याच्यानंतर 3-3 क्वार्टर प्यायला शिकवला. आणि मग ह्यांनी काय करायला पाहिजे, ह्या मित्रांनी दारूच्या आहारी जाण्यापेक्षा हिरेनी कुठंतरी दुसरा एखादा व्यवसाय, कुठंतरी ड्रायव्हिंग, कुठंतरी हे राहून व प्रपंचचे दोन मुली आहेत घरी, बायको आहे सोन्यासारखी, कुठेही धरलं असताना 500 आज कुणी पण देतं, तुम्हाला सांगतो. 15,000 रुपये महिना बागतंय, बागवायचं म्हणल्यावर सगळं बागतंय. आणि 500नी लय लोक प्रपंच चालतात, असं काय लय हे नाही त्याच्यामध्ये. ते 500 रुपयाचा कामाला जायला पाहिजे होतं. पगार झाल्यानंतर संध्याकाळी 100 रुपये 80 रुपयाचा श्रीखंड घ्यायचा, तुम्हाला सांगतो. 70 रुपयाची देशी घेण्यापेक्षा विकत 70 रुपयाचा 80 रुपयाचा श्रीखंडाचा डबा घ्यायचा. गरीब बायकोला माझं चपात्या बनव, बटाट्याची चटणी बनव, एका ताटामध्ये ते श्रीखंडाचा डबा अर्धा घ्यायचा, त्या श्रीखंड घ्यायचं, पुरी ताटात बसवायच्या. ते घास खाताना तो जो त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे ना, हे परमानंद आहे, तुम्हाला सांगतो. क्वार्टर पिऊन तुझ्या आईला आणि माझ्या आईला म्हणण्यात काही मजा नाही. पण ही दुनिया इतकी नालायक निघाली, कलियुग चरण सीमेवर आहे, पार अगदी नीचपणाला लोक पोचल्यात, मग संवेदना हरवल्यात. अशा प्रकारे ती लेकरं बाळं घाबरायची अक्षरशः, कारण ही आणून शिवाय द्यायचं, पूर्णला शिवाय द्यायचं, त्या बायकोला मारहाण करायचं. आणि अशा प्रकारे हा हिर्या पुरा कामातून गेला. ती सोन्यासारखी साळू, पण तिला त्याची अक्कल बंद आली. आता पोरींचं शिक्षण आहे, पण त्या साळूला सुद्धा एक आधार होता आणि त्याचं नाव आहे गौतम. हा गौतम तिचा सक्का भाऊ, का त्याच गावातली होती ती, सक्का भाऊ. धाकटा असला तरी त्या भावासंग ती गाऱ्हाणं गायची की बाबा हे असा करतोय, तसा करतोय. ते येऊन आता दाजी काय करणार, अवघड जागा, दुःख दुःख जर झालं तर कसं ते दाखवता येत नाही, सहनही होत नाही, तसा प्रकार म्हणजे दाजी. लय काही काही तर आम्ही देशमुखेन, आम्ही अमकेन तमकेन, निव्वळ असे मोकळ्या काट्यातून चालतात काय काय, लय ताठ, हा लय ती फुगीर असतात. पण ती कसं आहे, कोणी खात नाही कोणाला आजकाल, तुम्हाला सांगतो. तू लय मोठा ना तिकडं घरी, इथं नाही भाऊ, असा विषय. मग तुम्हाला सांगतो, ह्या प्रकरणामध्ये ते भावाने कितीतरी वेळा त्या गौतमने समजून सांगितलं हिऱ्याला, दाजी असं नका करू, तसं नका करू, तुमच्या पाया पडतो अमकं तो. नाही, ते ऐकत नाही. पाया पडतो म्हणलं तर त्याला जास्त चव चढणार. आणि त्या टाकले असेल तर मग पार तुझ्या याला आणि माझ्या याला आणि पार तुझी बळद सांभाळतोय आणि दुनिया अंधारी. आता याला सांभाळतोय बळद, आता ती काय करायचं? घरची आर्थिक परिस्थिती ताणाताण व्हायला लागली. त्या जी साळू होती त्या साळूनी डोकं असं चालवलं की काही काही होऊन द्या, पण मी ह्या आपली जे दोन मुली आहेत ह्या दोन मुलींना शिक्षण देणार आणि शिक्षण देऊन त्यांना मोठं करणार, त्यांना स्वतःच्या पाया उभं करणार. आणि हे उभं करत असताना जित किती कष्ट होईन, मला काय होईन, तेवढा मी कष्ट सहन करायची ताकद आहे माझी, पण ह्या मुलींना मी शिक्षण देणार. एवढं तिने परफेक्ट मनात ठेवलेलं होतं. ती घराच्या बाहेर पडली, भावाला म्हणली मला नोकरी बघ. आणि त्या ठिकाणी क्लिपा वगैरे, ते मोटरच्या क्लिपा वगैरे असतात, त्या क्लिपा बनवायचा एक कारखाना होता. 10 तास जर तिथं काम केलं तर त्या 10 तासामध्ये बरंचसं पैसे मिळायचं, थोडे पैसे जास्त मिळायचं. मग अशा प्रकारे ती महिला घरचं सगळं आवरून ती काम करायला लागली. आणि काम करत असताना ह्याच्या डोक्यात वेगळीच टूप पेटली. एक तर हा व्यसनाच्या आहारी गेलेला, दुसरी गोष्ट टूप अशी पेटली की त्याचा जे मित्र आहे त्यांनी त्याच्या डोक्यात पेल्यावर एक आयडिया हे सांगितलं, म्हणला तुझी बायको आहे ना बाहेर कामाला नको लावत जाऊ बाई, एवढी देखणी बाई, कसं आहे दुनिया वाईट आहे, जग वाईट आहे, तुला काहीतरी ह्याच्यामध्ये दगाफटका होईन, आजकाल बायांचा भरोसा नाही, जग कसं चालले असं तसं. हे त्याच्या डोक्यातही नव्हतं तुम्हाला सांगतो, पण दारूनी काम दाखवलं, ह्याच्या डोक्यात तो खटका बसला काय आपल्या बायकोचा लफडे का, आणि बायको त्याला सोन्यासारखंच मिळाली होती, सोनंच होतं, पण याची अक्कल यांनी विकून टाकली, गहाण टाकली. मग हा ती मरणाची तीन तीन क्वार्टर हा हातभट्टी पिऊन ज्यावेळेस घरी यायचा आणि आपल्या बायकोशी शरीर संबंध करायचा प्रयत्न करायचा, त्यावेळी त्याचा घामाचा सुद्धा त्या अल्कोहोलचा प्रचंड वास होता. अल्कोहोल निघतं बाहेर तुम्हाला सांगतो, घामावाटे प्रचंड वास यायचा घाण. ती दमन आली, त्याला काही एवढा रिस्पॉन्स देत नव्हती, त्याला दूर टाकलायची, ह्यांनी टंगडं टाकलं तरी ते टंगडं तिकडं जायचं, हात टाकला हात पण हिसकाडून द्यायचा. ह्याची कल्पना विवाहित पुरुषांना बऱ्यापैकी, ते काय मला सांगायची ज्या सांगायला लावू नका आता.
ह्याला मग अजूनच मनातल्या मनात विचार करायला आयला कुठंतरी बागते का काय, त्याच्यामुळंच हा असा विषय होत असेल. आणि मग हे सगळं चालू असताना, हे सगळी परिस्थिती चालू असताना शेवटी त्रास तर त्यांचा. मग म्हणजे पोलीस स्टेशनला आपण ह्या संदर्भात कल्पना दिली पाहिजे किंवा ही मारहाण त्या संदर्भात पोलीस स्टेशनला त्यांनी अर्ज लिहिला आणि तिथल्या जवळच्या पोलीस स्टेशनला तिचा भाऊ आणि ती महिला असे दोघे त्या पोलीस स्टेशनला हजर झाले. त्या ठिकाणी गेल्यानंतर जे हेड कॉन्स्टेबल होते त्यांनी त्यांचा अर्ज स्वीकार केला. अर्ज स्वीकार केल्यानंतर ते म्हणले तुम्ही आता असं करा, तुम्ही 1-2 दिवसांनी या, आम्ही त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतो. मग चौकशीसाठी सदर आरोपीला त्यांनी ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी केली. पोलिसांच्या चौकशी अंतर्गत असा रिपोर्ट आला, असं निदर्शनास आलं की सदर व्यक्ती ही दारूच्या पूर्ण आहारी गेल्यामुळे किंवा त्याला दारूचं व्यसन असल्यामुळे ह्याच्यात काय डोकं लावता येत नाही. शिवाय केस ही अशी होती नवरा बायकोची. आता नवरा बायकोच्या भांडणात मध्ये कोणी पडू नाही, कारण ती सकाळी भांडत्यान संध्याकाळी नीट होत्यान. त्याच्यामुळं पोलिसांनी पण असा म्हणजे विचार केला की समोरसमोर दोन पार्ट्या बोलावल्या की बाबा सुखाने नांदा, तुम्ही का अशा स्वरूपाची भांडणं करू नका आणि आपलं आहे ना आपलं कष्ट करायचं आणि भाकर खायचं, ह्याच्यात काय कुठला गुन्हा होऊन देऊ नका, काय नका, मारहाण होऊन देऊ नका, अशा स्वरूपाचं पोलिसांनी तोडगा काढला. परत आला हा घरी. मग ते जास्त चिडीला गेलं, माझ्यावर केस करती, माझ्यावर कंप्लेंट करती, हां पोलिसांनी असं करते तसं करते, ते चिडीच बरं त्याच्यात. आणि डोक्यात काय, मला शरीर संबंध येत नाही, मग ह्याचं काहीतरी असलं पाहिजे. असं करता करता एक 15 दिवस निघून गेले आणि त्याच्यानंतर तारीख उजाडली 13 शनिवार 13 एप्रिल 2023 ह्या दिवशी सकाळी मुलींना म्हणला तुझ्या आईचा आज कार्यक्रमच करून टाकतो, आज त्याला खलासच करून टाकतो. आणि घरातला एक चाकू त्यांनी जवळ घेतला आणि तिथून निघाला. तर पोरगी 10 वर्षाची, पोरी दोन्ही बी त्यांना भीती वाटली की खरंच आपला बाप तिला मारून टाकेल बाबा. मग त्यांनी सरळ उठल्याशी मामाकडे गेले, वा गौतमकड, म्हणले पप्पा मारायला गेलाय आणि चाकू घेऊन गेलाय. तो बी ते हातातलं काम सोडून पळत पळत आला. त्या बादशाला म्हणला, तुम्ही इथंच थांबा. आणि तो आला तर त्यावेळेस शनिवार होता, 13 एप्रिलचा दिवस होता 2023 संध्याकाळी 6 वाजता काम उरकून 5:30 वाजता ती पेट्रोल पंपासमोर आली. हा एकदम पुढं उभा राहिला. तुझं कुणासंग लफडं आहे म्हणला, कुणासंग लफडं आहे तुझं, तुम्हाला अंगाला हात लावून देत नाही. आणि तिला कसं आहे, 10 वर्ष प्रपंच झाला, ही रोजचंच होतं तिला, त्याच्यामुळे तिने काही डोकं चालवलं नाही. तिला हे विषय रोजचाच होता. ती म्हणली बघ उद्योग नाही तर जा प्यायला, मला जाऊन दे घरी, पुरीवाड्या बघत असत्यान, मला जाऊन स्वयंपाक करायचा, असं म्हणून ती निघायला लागली. त्याला असा कोलून दिल्याच्या पुढं ती बी चिडलं गेलं आणि डोक्यात दारूच्या नशा, त्या चाकून त्यांनी मागून जाऊन त्याला 3 वेळा त्या बिचारीला त्या साळूला चाकू खोपसला, रक्ताच्या थारोळ्यात किंकाळी मारून तिकडे. 6 वाजता म्हणजे काही अंधार पडला नव्हता, बऱ्यापैकी उजेड होता. आजूबाजूचे लोक जमा झाले तिच्या किंकाळण्यानी आणि 2 मिनिटातच तो भाऊ पण आला. त्याची बहीण, त्या बहिणीवर लय जीव होता त्याचा. साळू अशी रक्ताच्या थारोळ्यात पडली. तिने आत्ता पण 11 वर्ष प्रपंच केला होता. ती पडलेली बघितल्या भाऊ सुद्धा तुम्हाला समजा चक्कर येऊन खाली पडला, त्याला चक्कर आली तिथं रक्त ते बघून. आणि हा आपला शिव्या देत शिव्या देत हा आरोपी हिरे आहे, तो हिऱ्या रस्त्याने चालला होता. मग कोणतरी लोकांनी पण पोलीस स्टेशनला फोन करा, पोलीस स्टेशनला फोन केला आणि ह्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्या मुलीचं इतकं वाईट वाटून गेलं, इतकं चांगले म्हणून आजही अनेक स्त्रिया, अनेक मुली अशा परिस्थितीत, वाईट परिस्थितीत जगतात. त्या सगळ्यांना आई रासाई देवीच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्ही सुखी राहा. कारण कसं आहे माहिती आहे का, स्त्री पहिले पण अन्याय सहन करत होती आणि आज पण करते. आणि ही एक ओळ तिच्यासाठी, त्या साळूसाठी परत आता तुम्हाला सांगतो. साळू माझी सोनपरी, कशी रुजली तुळस बांगडीच्या पोटी, सुंदर सालस ठेंगणी गोड साखरेवाणी हसती, करवंदासारखे काळे काळे केस दीड हाती, कापसावानी गोरी सगुणा केतकीची पाती, नशिबात हाय कुणाच्या दुनिया म्हणती. रामकृष्ण हरी.